जय महाराष्ट्र. जिंकला ना आपला सूरज भाऊ. आणि खरंच खरंच महाराष्ट्राला thank you. तर तुम्ही म्हणत असाल की आत्ता अर्धा शो टीव्हीवरती दिसतोय, अजून काही पूर्ण झालेला नाही किंवा विनर अजून डिक्लेअर नाही झाला, तर तुम्ही कसं सांगताय? तर मला एकच सांगायचं आहे की सूरजचं जे अकाउंट हँडल करत होता त्याने ही पोस्ट केले जिंकला म्हणून आणि सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन टाकले आणि सूरजच जिंकलेला आहे. खरंच खूप खुश आहे. महाराष्ट्राला पण मी thank you बोलते, कारण सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला, मतद्वारे आपलं प्रेम पोचवलं. खरंच thank you. आणि हा प्रत्येकजण बिग बॉसने पण आत्ता पाठीमागच्या वेळी खेळी खेळली होती की गेम खेळला होता की इलेक्शन करणार होते 7 जणांमध्ये. तर त्यामध्ये आपल्याला पण माहिती आहे वर्षाताई गेली होती, तेव्हा सूरजला एकदम तिसऱ्या लेवलला आणून ठेवलं होतं. तर असं वाटत होतं की यार बिग बॉस खेळ खेळतोय की महाराष्ट्रात एवढा साथ देत नाही, पण हे खरं झालं. सूरज विनर झालाय आणि महाराष्ट्र मातीमधला आपलं पोरग विनर झालंय, ट्रॉफी घेऊन आता गावाकडे येणार आहे. खरंच खूप भारी वाटतंय. आणि महाराष्ट्राला परत एकदा वन्स अगेन बोलते thank you, thank you so much. सूरजला एवढं वोट केलं आणि उचलून धरलं त्याला, कारण तुम्ही प्रेम दिलं म्हणून आजपर्यंत तिथपर्यंत पोहोचलाय आणि ट्रॉफी घेऊन आलेलं आहे. आणि हा महाराष्ट्राने हे दाखवून दिलं, गरिबाच्या मुलाला सुद्धा वरती आणू शकतं, त्याला पाठिंबा देऊ शकतं, त्याला सपोर्ट देऊ शकतं आणि त्याला पण वोटिंगद्वारे तेवढंच प्रेम पण देऊ शकतं, हे महाराष्ट्रानं दाखवून दिले. निक्कीसारख्या लोकांना वगैरे जिंकून नाही दिलं. खरंच महाराष्ट्राला thank you. आणि अभिजितला थोडासा ॲटिट्यूड आलेला होता पाठीमागच्या 2 दिवसामध्ये. त्याला असं वाटलं की पहिलं नाव त्याचं होतं निक्कीनंतर, त्यामुळे त्याला असं वाटलं की मी मे बी सूरजच्या अगेन्स्ट मी जिंकलो म्हणजे मे बी मी विनर होईल असं त्याला वाटत होतं. पण असं काय नाही झालं. मला पण वाटत होतं बिग बॉस वगैरे काहीतरी ट्विस्ट आणतील आणि सूरजला बाहेर काढतील, असं नाही केलं बिग बॉसने. बिग बॉसने पण ह्यावेळी प्रामाणिकपणा दाखवलाय. खरंच खरंच thank you big बॉसला सुद्धा. आणि झाला ना राव आपला झापक झुपक गोलीगत विनर. खरंच खूप भारी वाटतंय आणि खुशी मी हे नाही करू शकत. आता थोड्याच वेळात आपल्याला टीव्हीवरती पण तो दिसणारच आहे जिंकलेला, पण आत्ता बातमी लीक झाले त्यामुळे आपल्याला समजलं. त्यामुळे मी अगोदरच व्हिडिओ बनवला, कारण मी खूप खुश झालेली सूरजसाठी. तर आता विनर झाल्यानंतर अक्षरशः सगळे नाचतील अक्षरशः. ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्यांना खरंच परत एकदा मनापासून thank you. चला तर आता टीव्हीवरचा पण पाहायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.